विधाता, धन्य धन्य ती स्वराज्य जननी जिजामाता, आदिशक्ती तुळजाभवानी. आणि या आदिशक्तीचं वात्सल्य, मांगल्य, पावित्र्य माणसाच्या जन्माला घेऊन येणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आऊसाहेब, उभे हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, या महाराष्ट्राच्या मातीला कसं जगावं हे शिकवल्यानंतर या मातीतल्या माणसांना अखेरच्या श्वासापर्यंत कसं लढावं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पावन स्मृतीला प्रथमतः विनम्र अभिवादन करते आणि राजमाता जिजाऊ प्रेरणास्थान या विषयावर माझे विचार मांडते. पारतंत्र्याचा काळ होता. एकच नाही तर पाच पाच आसमानी सुलतानी सत्ता उरावर थयथयाट करत होत्या. आया बहिणींची अब्रू वेशीवर टांगली जात होती. शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, कामकऱ्यांना सरेआम गुलाम बनवलं जात होतं. अशा वेळी सध्याच्या बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे लखोजीराव जाधव व म्हाळसाबाई यांच्या पोटी जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी झाला. आपल्या कर्तृत्ववान पित्याच्या पराक्रमाचे पोवाडे पाळण्यात असल्यापासूनच जिजाऊंच्या कानावर पडत होते. पण वयासोबतच पारतंत्र्याची जाणीवही वाढत गेली आणि लाचारी आणि फितुरीच्या रोगाचा त्या मुळापासूनच तिरस्कार करू लागल्या. जिजाऊ म्हणजे कोण? स्वराज्य म्हटलं तर स्वराज्याचे तीन कोन वेगवेगळ्या ठिकाणी उभे राहतात. पहिले स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज, दुसरे स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराज आणि तिसरे स्वराज्य रक्षक संभाजी महाराज. या तीन कोनांमध्ये प्रश्न पडतो तो जिजाऊंचं नेमकं स्थान कोणतं? तर या तीन कोनांना जोडणारी एक समान रेषा येते आणि ती समान रेषा म्हणजेच राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आऊसाहेब. स्वराज्य संकल्पक शहाजी महाराजांच्या बाबतीत जेव्हा जिजाऊंचा विचार केला जातो तेव्हा त्या त्याग आणि समर्पणाचे मूर्तिमंत प्रतीक म्हणून उभे राहतात. जेव्हा स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत जिजाऊंचा विचार केला जातो तेव्हा त्या अखंड प्रेरणा स्रोत म्हणून उभे राहतात. आणि जेव्हा स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत जिजाऊंचा विचार केला जातो तेव्हा त्या आदर्शाची वाट दाखवणारे आजी म्हणून उभे राहतात. खरं तर राजमाता जिजाऊंनी कुठला संस्कार छत्रपती शिवाजी महाराजांवर केला? मला तर वाटते की राजमाता जिजाऊंनी सर्वात मोठा संस्कार या स्वराज्यावर केला आहे. तो म्हणजे जगाच्या पाठीवर अनेक राजे आले, अनेक राजे गेलेही, कित्येकांची साम्राज्य उभी राहिली, कित्येकांची साम्राज्य तुमच्या आमच्या स्वराज्यापेक्षाही, छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षाही मोठी होती. तरी सुद्धा 350 वर्षानंतर या महाराष्ट्राच्या मातीला छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे नाव घेतल्यावर मान आदराने झुकते. याचे सर्वात मोठे कारण म्हणजे राजमाता जिजाऊंनी या स्वराज्यावर केलेले नैतिक अधिष्ठान होय. खरं तर राजमाता जिजाऊंनी या स्वराज्याला काय दिलं? तर राजमाता जिजाऊंनी या स्वराज्याला नीतिमत्ता दिली, राजमाता जिजाऊंनी या स्वराज्याला संस्कार दिले आणि या संस्कारांमुळेच परस्त्रीला माता मानण्याची भावना मराठी मना मनात जागी झाली.
त्यामुळे जय जिजाऊ जय शिवराय म्हणताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, शिवराय म्हणण्याआधी जिजाऊ हे नाव घ्यावं लागतं. जर जिजाऊ असतील तर शिवराय घडतील, जर जिजाऊ पाठीशी उभे असतील तर शिवराय असतील, जर जिजाऊ जन्माला येतील तर कुठे शिवबा जन्माला येतील. अफजल खान प्रसंगीचा एक किस्सा तुमच्या समोर मांडते. अफजल खान प्रसंगी अफजल खानासारखं धिप्पाड संकट महाराजांवर आलं. तेव्हा रायबा महाराजांना म्हणाले, महाराज आपण कुठेतरी अज्ञातस्थळी निघून जावं. त्या क्षणी जिजाऊ उद्गारल्या आणि म्हणाल्या, रायबा, शिवबा आमचे केवळ पुत्र नसून अवघ्या मराठी मुलकाचा स्वाभिमान आहे. एक वेळ आम्ही आमचा पुत्र गमावला तरी बेहत्तर, पण असे भ्याडपणे पळून जाऊन मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. म्हणूनच म्हणावेसे वाटते, म्हणूनच म्हणावेसे वाटते, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते घडले शिवरायनी शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते घडले शिवरायनी शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्य ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्य ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे, नसते दिसले विजयाचे सोहळे. जिजाऊंनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून रयतेच्या छत्रपती शिवाजी महाराजांना घडवले. जिजाऊंचे व्यक्तिमत्व म्हणजे धैर्य, शौर्य, प्रचंड आत्मविश्वास, इच्छाशक्ती आणि गरिबांप्रती तळमळीने ओतप्रोत भरलेले. छत्रपती शिवाजी महाराजांना जी माता लाभली ती माता जर लाभलीच नसती तर कदाचित महाराष्ट्राच्या वाटेला छत्रपती शिवाजी महाराज आलेच नसते. ज्या वयात शिवाजी महाराजांना काहीच कळत नव्हतं त्या वयात विचारांनी आणि संस्कारांनी प्रभावित करण्याचं काम जिजाऊंनी केलं. म्हणून शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते, म्हणून शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते, मुजरा माझा माता जिजाऊला, ज्यांनी घडवले शूर शिवबाला. साक्षात होत्या त्या आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी. मराठी मातीत केला ज्याने गनिमी कावा, तो एकच होता माझ्या जिजाऊचा छावा. तिच्या मायेच्या छायेत नव्हता जाती धर्म, सर्व धर्म समभाव हे एकच तिचे कर्म. तिच्या राज्यात होती सुखी सारी प्रजा. धन्य धन्य राजमाता जिजाऊ, धन्य धन्य शिवाजी राजा. बोला राजमाता जिजाऊंचा. धन्यवाद.